ऊसाची शेती, नाट्यमंदिर, दुकाने जाळण्याची संस्कृती नेमकी कोणाची याचा खासदार vinayak raut यांनी शोध घ्यावा, आमची ती संस्कृती नाही, असा टोला महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष Sanju parab यांनी आज येथे आयोजित पत्रकार परिषदेत vinayak raut यांना लगावला. दरम्यान माझे फोन रेकॉर्ड करण्याची मागणी करणाऱ्या तालुका प्रमुख रुपेश राऊत यांच्यासारखा माझा हप्ते मागण्याचा व्यवसाय नाही, असाही टोला त्यांनी यावेळी लगावला. खासदार vinayak raut यांनी काल कणकवली येथे झालेल्या पत्रकार परिषदेत Sanju parab यांनीच आपली स्वतःची गाडी जाळली असा आरोप केला होता. या पत्रकार परिषदेला प्रत्युत्तर देण्यासाठी Sanju parab यांनी आज आपल्या कार्यालयात पत्रकार परिषद घेतली. यावेळी सावंतवाडी पंचायत समितीचे सभापती पंकज पेडणेकर, नगरसेवक राजू बेग, सुधीर आडिवरेकर आदी उपस्थित होते.
त्यांनी असं स्टेटमेंट केली की स्वतःची गाडी स्वतः जाळली. तर मला असं म्हणायचं होतं की आमची सावंतवाडीवाल्यांची गाड्या जाळणे ही संस्कृती नाही आहे. मी एका सामान्य कुटुंबातनं आजपर्यंत इथं आलेलो आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामी समर्थांची मूर्ती, अभिषेक केलेली मूर्ती गाडीत बसवलेली आहे आणि मी स्वतः स्वामी भक्त आहे. गाडीत मूर्ती असताना असं कृत्य करणं की आम्ही जी लोक सॉरी गाडीला लक्ष्मी मानतात, स्वतःच्या लक्ष्मीला आग लावणं ही काय आमची संस्कृती नाही आहे. ती संस्कृती वकल्याची आहे. ज्याप्रमाणे मीटर चोरी करणं, खंबाटा प्रकरणात रोजगारांचा, बेरोजगारांचा रोजगार छिनणं, त्यांचा रक्त करून त्यांचे कमिशन खाणं, या सगळ्याच बाबतीत हे खासदार एक नंबर आहेत. त्याच्यामुळे अशा माणसाने अशा वक्तव्य करू नये जो स्वतः चोर आहे, दहावी नपास आहे. त्याच्यामुळे शिक्षणाचा अभाव असल्यामुळे ते अशी वक्तव्य करतात. मी त्यांना असं म्हणेन की केसरकरांची दुकानं सुद्धा जळली होती काही वर्षापूर्वी, त्यांचं नाट्यगृह जळलं होतं, आंबोलीत उसाला आग लावली होती, ती काय दीपक केसरकरांनी लावली होती काय, त्याचा पण त्यांनी पोलीस तपास करावा. नाही तर ते म्हणतात रमेश गोळकरचं 4.5 वर्षापूर्वीची फाईल उघडली तर ती सुद्धा फाईल उघडा. मग सावंतवाडी आगी लावण्यात कोण माहीर आहेत ते सुद्धा जनतेला कळू दे.
माहीर आहे.
त्याच्यामुळे उगाच नाही ती बडबड करू नये. तुम्ही स्वामी समर्थांवर बोललायत, स्वामी समर्थांची मूर्ती गाडीत होती, तर हा तुमचा पराभव आम्हा कार्यकर्त्यांना करायची गरज नाहीये. ते समर्थक तुमचा पराभव करतील हे निश्चित आहे. मागच्याही तुम्हाला या मतदारसंघात 41,000चं लीड होतं, तुम्ही आता लीड 5,000 नको मिळवून दाखवा, पण या मतदारसंघात याच्या पुढचं लीड हे निलेश साहेबांनाच असेल. आणि सावंतवाडीत तुमचे जे कोण खालती लोक आहेत पाळलेली, जे हप्ते मागून पोट भरतात, आपलं कुटुंब चालवतात, त्यांचे पहिले कॉल रेकॉर्ड तपासा. सगळे कॉन्ट्रॅक्टर नसणार, त्यांच्या गाड्या ओढून नेतात बँक, ही त्यांची परिस्थिती आहे. त्यांना काहीतरी खायला अन्न द्या, म्हणजे तो उपाशी तरी राहणार नाही. दुसऱ्याचे कपडे घालून दिवस काढणारी ही तुमची मंडळी आहेत.
त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी नोकरी रोजगार द्या. जसं आम्ही रोजगार करतो, मी बिल्डर आहे, तर त्यांना काहीतरी रोजगार द्या. म्हणजे भीक मागून जगण्यापेक्षा एक स्वाभिमान जगायला शिकतील तुमची मंडळी. त्यांच्या गाड्या ताब्यात राहतील, बँक ओढून देणार नाही. त्यांचे पहिले कॉल रेकॉर्ड तपासा, म्हणजे हप्ते मागायचे तरी बंद होतील. त्याच्यामुळे मला जास्त बोलायला vinayak raut तुम्ही लावू नका.